आणि ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवर अभिमानाची दरी कोरणारे विठू माझा लेकरू संगे गोपाळाचा मेळा असं म्हणणाऱ्या संतांची संतभूमी, जुलमी जातीवादीच्या विरुद्धात दंड थोटून बंड पुकारणारे महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई माता, भीमाई माता, रमाई माता, अहिल्याई माता, सावित्री या महामातांना, या महापुरुषांना मी रोहिणी सूर्यवंशी विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. मित्रांनो, ज्या वेळेस भूमीमध्ये धर्म धर्माचा मुकुटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं, अनेक वर्षापासून चातुर्थ व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबलेला होता, चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झालेल्या होत्या, माणसापेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत आलेली होती, नदीतल्या गोठ्याला, गोठ्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंथीला भलताच भाव आलेला होता, सामान्य माणसाच्या अस्पृश्याच्या अंगाला कोड आलेले होते, त्यांना खायला भाकर मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. तिथल्या सामान्य माणसाची अशी परिस्थिती असताना तिथल्या माणसाच्या वेदा वेदना आणि अश्रू यांची सैल तिथल्या नियतीला काय लागली होती आणि याचा श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्याच महापुरुषाने हजारो वर्षापासून निर्माण झालेल्या विकारांच्या दऱ्या बुजवत विचारांची वटवृक्ष निर्माण करण्याचे काम केले आणि त्याच महापुरुषाचं नाव म्हणजे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे काय? मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे काय? बाबासाहेब म्हणजे आचार्य असे म्हणतात, बाबासाहेब म्हणजे मंड, मृत्युमंत बंड, त्यांच्या ध्येयाच्या कणाकणात बंड. बाबासाहेब म्हणजे जुनाविरुद्ध मूठ होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर सोडलेले एक चक्र होय. बाबासाहेब म्हणजे धर्ममात्राचा पोतडा फिरून आताडे बाहेर काढणारे वाघ नको होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेब दुसरा शब्द उचलल्यावर जीभ तयार होत नाही, एवढं सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावातच आहे. मित्रांनो, अँटोनियो ग्राम्सी विचारतत्वाने बाबासाहेबांना जैविक बुद्धिमंत म्हटलंय. असा जैविक बुद्धिमंत तो सर्वसामान्य जनतेचे प्रश्न न्याय पद्धतीने राष्ट्रासमोर मांडतो आणि आपल्या देशाच्या विकासासाठी झटतो. मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, बाबासाहेब हे दलिताचेच पुरावे नव्हते, तर सर्व बहुजन समाजाचे आणि देशाचे पुरावे होते. तुम्ही विचार करा, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आता राजा मधा मतपेटीतून जन्माला आला. एखादा माणूस जर बीएमडब्ल्यू कारमध्ये फिरणार असो किंवा मर्सिडीज कारमध्ये फिरणार असो, तो माणूस जर निवडणुकीला उभा राहिला तर गलीतल्या भिकाऱ्यापासून तर जंगलातल्या शिकाऱ्यापर्यंत आणि ज्यांनी आपल्या तोंडाची ब्युटी पार्लर केली अशापर्यंत, ज्यांना आपल्या तोंडाची लाळ पुसतात नाही अशापर्यंत जातो, त्यांच्या पाया पडतो, म्हणतो मालक आमच्याकडे लक्ष सुद्धा निवडणुकीला उभा आहे. ही ताकद कोणी दिली तर ही ताकद राज्य घटनेने दिली. पूर्वी कामगारांना बारा तास काम करावं लागत होतं, आता कामगार आठ तास काम करत आहे. ही देण कुणाची आहे तर देण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. मित्रांनो, आज आपल्या भारत देशामध्ये पाण्याची टंचाई भडकाने दिसून येत आहे. काही वर्षापूर्वी अक्षय कुमारचा एक भारी चित्रपट आला होता मोरा नावाचा, त्यामध्ये एक सुंदरसं गाणं होतं, टिप टिप बरसा पाणी पाणी में आग लगाई. मनात प्रश्न निर्माण झाला, आग विझवणारं पाणी आग लावूच कसं शकतं? माहूरचा पाणी प्रश्न पेटला, उस्मानाबादचा पाणी प्रश्न पेटला, नगरचा पाणी प्रश्न पेटला. बाबासाहेब त्यांच्या अनुयायांना म्हटले होते की घरी जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा, हा देश माझा आहे आणि या देशाचा मालक मीच आहे. बाबासाहेब त्यांच्या सैनिकांना पण म्हटले होते, हा आसाम देशात रथ मी खूप मेहनतीने इथपर्यंत आणलेला आहे, तर तुम्हाला पुढे नेता येत नसले तर मागे तरी आणू नका. परंतु बाबासाहेबांच्या लेकरांनी बाबासाहेबाला धर्मामध्ये, रथामध्ये, जातीमध्ये बंदिस्त करून टाकलेले आहे. बाबासाहेबांच्या जयंती दिवशी मिरवणूक काढायचा दारू प्यायची, डीजे लावायचा आणि रात्री येऊन झोपी जायचं. मित्रांनो, बाबासाहेबांनी आपल्याला ना- नाचायला नाही शिकले तर वाचायला शिकलेलं ही आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आणि जाता जाता मी शेवटी एवढेच म्हणेल, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला? अरे, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला? जनावरासारखे होते जीवन, आम्हाला माणूस बनून गेला. अरे, जनावरासारखे होते जीवन, आम्हाला माणूस बनून गेला बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनून गेला. अरे भीमा, तुझ्या कृपेने तर जगणे सोपे झाले, गुंत्यातून निघणे अंधाराचे सोपे झाले. अरे भीमा, तुझ्या कृपेने जगणे सोपे झाले, गुंत्यातून निघणे अंधाराचे सोपे झाले. तू प्रकाश फिरून गेलास या आंधळ्या डोळ्यात, तू प्रकाश फिरून गेलास या आंधळ्या डोळ्यात, सूर्याला टकला आणि जगणे सोपे झाले. जय भीम.